नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागत असतात. संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने जात असतात. लाखो वारकरी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन देखील घेत असतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीला महाएकादशी किंवा शयनी एकादशी असं म्हटलं जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11वी तिथी या एकादशी नावाने ओळखली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय असणारी अशी ही तिथी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. याचप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येत असतात. उपवास, व्रत, जागरण, नामस्मरण श्रीहरी विष्णूचे केले जाते. संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे या दिवसाचा हा हेतू असतो. वारकऱ्यांच्या सोयीसाठी या दिवशी भाविक भक्त मनोभावे भजन, कीर्तन, नामस्मरण केले जाते. म्हणून या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं किंवा देवशयनी आषाढी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास मानण्यात येतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपुरात आषाढी एकादशीला पायी चालत येत असतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान देखील करून विठ्ठलाचे दर्शन घेत असतात. आणि पहा, आषाढीला या दिवशी पंढरपुरात आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूहून तुकारामाची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथाची आणि पैठणावरून एकनाथाची तर उत्तर भारतातून काबीरांची पालखी येत असते. म्हणून या दिवशी चातुर्मास कधी चालू होणार आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, यंदा 6 जुलै रोजी देवशयनी एकादशी आलेली आहे तथा आषाढी मोठी एकादशी आलेली आहे. तर या दिवशी उपवास केला जातो. 12 महिने हा उपवास केला जातो. आषाढी एकादशीच्या स्त्रियांना किंवा महिलांना करायची आहे किंवा मुलींना करायची आहे तर त्यांनी या दिवशी आषाढी एकादशीपासून सुरुवात करावी. या तिथीपासून चतुर्मासाची सुरुवात होत असते आणि विविध सणांची रेलचेल चालू होत असते. कार्तिक एकादशीला चातुर्मासाची सांगता होत असते. तर यंदा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. या 4 महिन्यामध्ये भगवान महाविष्णू श्री सागरामध्ये विश्रांती घेत असतात असे भाविक जे आहे ते श्रद्धा करत असतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून आषाढी एकादशीला सर्व एकादशीची महाराणी म्हटले गेलेले आहे. पाठोपाठ देव उठणे अर्थात कार्तिक एकादशीचेही महत्त्व अधोरेखित केले जाते. वारीला सुरुवात झाली की त्या निमित्ताने आषाढीच्या व्रताबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. व्रत कसे करावे, आषाढी एकादशीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
पहा, आषाढीच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी असं म्हटलं जाते. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होत असते आणि आपल्या पंढरपूरमध्ये मोठी यात्राही भरत असते. या दिवशी लाखो वारकरी नदीमध्ये स्नान करून, पवित्र गंगेमध्ये स्नान करून पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होत असतात. महाराष्ट्रामध्ये या दिवशी घरोघरी उपवास व विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे एक व्यापक रूप पाहता महाएकादशी हे नाव सार्थक ठरले आहे. आरोग्याच्या दृष्टीने एकादशी हा उपवास अतिशय लाभदायी म्हटला जातो. शास्त्र ज्ञानामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की उपवासाचे वेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करावे. या दिवशी फळं, साबुदाणा, खिचडी हे पदार्थ खाल्ले जातात. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावे एवढे ईशचिंतन करावे, भगवान श्री हरी विष्णूचे नामस्मरण करावे असं शास्त्र सांगते. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला हरकत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जाते असा समज आहे, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जाते. पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा व्रत या दिवसापासून भगवान शिवशंकराची पूजा अर्चना केली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा करत असतात आणि पांडुरंगाच्या ठाई श्रीहरी विष्णू शिव या दोन्ही देवताचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवाचे उपवास भक्त करत असतात. भजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी रात्रभर जागरण या दिवशी केले जाते. या दिवशी काही ठिकाणी काही कार्यक्रम आयोजन केले जाते. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघत असतात व त्यात लहान थोर मुलं असेल किंवा घरातील सर्व मंडळी आहेत ते सहभागी होत असतात. आषाढी एकादशीस चातुर्मासारंभ होत असतो आणि या दिवसापासून घरातील स्त्री असेल, पुरुष असेल अनेक नियम सुरू करत असतात. अनेक परिवारामध्ये श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही व दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध व दुधाचे पदार्थ आणि कार्तिक महिन्यामध्ये धान्य म्हणजेच कडधान्य वर्ज्य करत असतात. काही जण 4 महिने एकभुक्त राहत असतात, तर काही जण काही मांसाहारी पदार्थ असेल किंवा कांदा लसूण असेल ह्या ज्या पदार्थ आहे हे वर्ज्य करत असतात. काही विशिष्ट ठिकाणी मौन पाळत असतात. नित्य देवदर्शन, कथा, कीर्तन, श्रवण, पूजा, अभिषेक आणि नदीमध्ये आपल्या पितरांना शांत करण्यासाठी स्नान करत असतात, अर्घ देत असतात. असे नियमधर्म जे आहे हे आपल्या पूर्वीपासून किंवा रूढीची परंपरा आहे, म्हणून सर्व घरामध्ये पाळली जाते. अशा पद्धतीने चातुर्मासाची सुरुवात होत असते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी काही नियम घरामध्ये पाळले जातात. या दिवशी घरामध्ये तामसीन आहार बनवू नये, त्याचबरोबर घरामध्ये चुकीचे शब्द देखील बोलू नये. एखाद्या गरीब व्यक्तींना या दिवशी दानधर्म करावा.
आणि मोठ्या माणसाचा किंवा एखाद्या गरीब व्यक्तीचा सन्मान करावा, अपमान करू नये. त्याच पद्धतीने या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या श्रीहरी विष्णूचे नामस्मरण करून, अभिषेक करून, पंचोपचारी पूजा करून, त्यांना पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करून, त्याचबरोबर एक तुपाचा दिवा लावून या दिवशी नामस्मरण करावे. श्रीहरी विष्णूचे सहस्त्रनामाचे 3 वेळा पठण करावे आणि श्रीसुक्तम या पठणाचे 3 वेळा पठण करावे, ज्यामुळे माता लक्ष्मीबरोबरच श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरातील सर्व दुःख अडचणी दूर होतात आणि घराची, पतीची आणि घरातील सर्व सदस्याची प्रगती जी आहे ती उंचावत असते. घरामध्ये दुःख वाटेला येत नाही. म्हणून या चातुर्मासाचा जेव्हा सुरुवात होत असते तेव्हा आपले नियमधर्म आवर्जून पाळले जातात आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूबरोबरच भगवान शिवांची पूजा केली जाते, आराधना केली जाते. म्हणून चातुर्मास सुरू झाला किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी हे नियम पाळावेत. एखाद्या ब्राह्मणांना आणि गाईला नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी राहत असतो आणि 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.